नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण पाहणार आहोत टोमॅटो पिकाचे बाजारभाव. बाजार समिती राहुरी किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अकलूज किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पुणे पिंपरी किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती वाई किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मंगळवेढा किमान दर 400 रुपये, कमाल दर 1700 रुपये आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पनवेल किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल आहे. धन्यवाद.